सर्वांचे लाडके ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे.
की महाराष्ट्राची सत्ता भाजपच्या हातात जाऊन द्यायची नाही, ती शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणाऱ्या दोनांच्या हातामध्ये द्यायची आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं नवीन समाजकारण सुरू करायचं.
या जनामनाच्या घराघरातून उठला हा नारा, बनवू सक्षम महाराष्ट्राला, निवडू प्रगतीला. ओ जनतेसाठी झिजणाऱ्या या कणखर नेतृत्वाला, बनवू सक्षम महाराष्ट्राला, निवडू आघाडीला. सरकारी योजनांचा येईल लाभ आता दारी, सुरक्षित होतील महिला आणि युवकांना नोकरी.
देशामध्ये जे परिवर्तन करायचे ते परिवर्तन करण्याच्यासाठी याचा प्रत्येक माणूस हा सहभागी होईल, साथ देईल आणि त्यासाठीच उद्याच्या मतदानाच्या दिवशी ते आपले उमेदवार Anil Kadam त्यांची खूप लक्षात ठेवा, त्याच्यासोबत वचन द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हातासोबत मशाल ही घेऊ हाती ही तुतारी, बनवू कार्यक्षम सरकार. महाविकास आघाडी उन्नतीसाठी आणि महाविकास आघाडी प्रगतीसाठी, जनतेच्या भल्यासाठी झटणारी लढणारी महाविकास आघाडी महिलांसाठी आणि महाविकास आघाडी युवकांसाठी. आम्ही केला निर्धार हा, आम्ही केला निर्धार, आणू स्वराज्य शिवबाचे. महाविकास आघाडी उन्नतीसाठी आणि महाविकास आघाडी प्रगतीसाठी, जनतेच्या भल्यासाठी झटणारी लढणारी महाविकास आघाडी महिलांसाठी आणि महाविकास आघाडी युवकांसाठी. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, गरिबांसाठी धावून आली.